मित्रांनो नमस्कार. आज आहे 4 जून आणि संध्याकाळचे साधारणतः 6 वाजत आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यामध्ये कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज असणार आहे. सोबतच येणाऱ्या 2-3 दिवसाचा म्हणजेच 4 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा देखील बघणार आहोत. 8 तारखेनंतर या ठिकाणी हवामान खात्याकडून अपडेट आलेली आहे की 8 तारखेनंतरच मान्सून जो आहे हा सक्रिय होणार आहे. हा जो कालावधी आहे म्हणजेच 1 जूनपासून ते 8 जूनपर्यंत हा कालावधी हा मान्सूनच्या खंडाचा कालावधी आपल्याला बघायला मिळालेला आहे. या भागात कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळालेला नाही आहे. परंतु 8 तारखेच्या नंतर हवामान खात्याच्या अंदाजानुसार देण्यात आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी पावसाचा जो जोर आहे म्हणजेच 9 तारखेपासून पुढे आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज 9 तारखेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. परंतु आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यानचा जर अंदाज बघितला तर आज देखील राज्यातील काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला देखील बघायला मिळत आहे. यामध्ये बहुतांश भाग मराठवाडा विदर्भातील आहे. सोबतच मध्य महाराष्ट्रातील काही परिसर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा बघायला मिळत आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल मित्रांनो, या ठिकाणी जो पश्चिम महाराष्ट्राचा आणि मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच साक्रीपासून धुळे आहे, मालेगाव, मनमाड, नाशिक, इगतपुरी या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. सोबतच पूर्वेकडे सुद्धा अशीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला बघायला मिळत असेल, धुळ्यापासून पूर्वेकडे म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, श्रीरामपूर, वैजापूर, पैठण, जालना, छत्रपती संभाजीनगर, चिखली, सिल्लोड, खामगाव, जळगाव, पाचोरा या दरम्यानच्या परिसरामध्ये एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे आणि या भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. काही परिसरामध्ये म्हणजेच जसं या परिसराचा जो आसपासचा परिसर आहे या भागामध्ये जोर थोडा कमी राहील, परंतु मध्यभागीचा जो परिसर आहे म्हणजेच कन्नड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडचा भाग या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच पूर्वेकडे सुद्धा अशीच परिस्थिती आहे, म्हणजेच विदर्भाचा जो परिसर आहे यामध्ये खामगाव आहे, अकोट आहे, वाशिम आहे, कारंजा, यवतमाळ, वर्धा, त्यानंतर कोंढाली आहे, अमरावती जिल्हा, वरुड, अकोला जिल्हा, अकोट या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची परिस्थिती निर्माण होणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या परिसरामध्ये बघायला मिळतील. सोबतच जर दक्षिणेकडे आपण बघितलं या भागात सुद्धा पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळत आहे. यामध्ये या ठिकाणी वाशिम जिल्ह्यापासून दक्षिणेकडचा जो पट्टा आहे म्हणजेच हिंगोली, नांदेड, वाघला, त्यानंतर निर्मल आहे, त्यानंतर आदिलाबाद, पांढरकवडा, यवतमाळ या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. परंतु उमरखेडपासून हिंगोली, नांदेड, वाघला या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. या परिसराच्या आसपासचा जो भाग आहे या भागात या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण परिसरामध्ये जर बघितलं तर यामध्ये माजलगाव आहे, पैठण आहे, जामखेड, बीड, कैज, परळी, सैलू या दरम्यान देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर माजलगाव, बीड या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. सोबतच दक्षिणेकडे करमाळा आहे, इंदापूर आहे, पंढरपूर, सोलापूर, इंदी, पेठ, लातूर, अहमदपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. काही परिसरामध्ये जसं की सोलापूर आहे, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी या दरम्यानच्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळू शकतो, परंतु जोरदार पावसाचे संकेत या दरम्यानच्या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर इकडे उदगीर आहे, देगलूर, बिदार, बसव कल्याण या परिसरात सुद्धा ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील. तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राच्या परिसर बघितला यामध्ये मुंबई आहे, कल्याण व डोंबिवलीचा आसपासचा परिसर, इगतपुरी, नाशिक, खेड, जुन्नर, पुणे, दौंड, बारामती, सातारा, चिपळूण, गोरेगाव, खोपोली हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये ढगाळ वातावरणाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. सोबतच दक्षिणेकडे सुद्धा अशीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये चिपळूण आहे, त्यानंतर सातारा आहे, कराड आहे, कोडोली आहे, निपाणी, सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा परिसर, कोल्हापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळू शकतो. पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच वडूज आहे, कराड, विटा, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, जामखांडी, जत आणि बारामती या दरम्यानचा जो परिसर आहे या भागामध्ये कुठेही आपल्याला पावसाचा अंदाज बघायला मिळत नाही आहे, परंतु हलक्या पावसाच्या सरी याच्या प्रभावामुळे इकडे सुद्धा बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो, हा होता दिनांक 4 जून रोजीचा रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक.